मुलांना पौष्टिक देण्यासाठी आईची धडपड असते आणि आज तुमच्यासोबत मी एकदम पौष्टिक अशी recipe शेअर करणार आहे आणि तेही घराच्या साहित्यात. त्यासाठी आपल्याला रवा आणि गूळ लागणार आहे. एकदम पौष्टिक recipe, पोटभरीचा पदार्थ, लहानच काही मोठेसुद्धा आवडीने खातील असा हा हेल्दी नाश्ता आपण बनवणार आहोत. recipe ला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मंडळी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत recipe चे अपडेट येईल. सर्वात आधी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो आपण पातेल्यामध्ये टाकूया आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण हे वितळून घ्यायचं आहे. फक्त गूळ पाण्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं, लागलं तर नंतर आपण टाकूया, पण जास्त पाणी नाही करायचं. मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याचा आपण गॅसवर ठेवून पाणी करून घेऊया. तोपर्यंत आपण रवासुद्धा भाजून घेऊया, म्हणजे झटपट अशी ही recipe तयार होते मंडळी. आता साईडला ठेवून देऊया दुसऱ्या गॅसवर आणि इकडे एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक आणि अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता, खूप असा बारीकसुद्धा नाही करायचा आपल्याला. आता तूप टाकून घेतलेलं आहे, यामध्ये तूप छान वितळलं गेलेलं आहे. आता आपण घेतलेला एक वाटी रवा यामध्ये छान असा खरपूस कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे लो फ्लेमवर. खूप छान recipe, एकदम हेल्दी आणि झटपट तयार होते मंडळी आणि हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतेच. आता पूर्णपणे मस्त या तुपामध्ये भिजला गेलेला आहे रवा, तुम्ही पाहू शकता. आणि असं सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कुठेही करपत नाही आणि सर्व बाजूने छान असा भाजतो रवा. अशा पद्धतीने जास्त वेळसुद्धा लागत नाही बारीक असल्यामुळे. तुम्ही पाहू शकता रव्याचा आपला कलर चेंज झालेला आहे, मस्त सुगंध सुटला आहे तुपाचा घरामध्ये आणि गूळसुद्धा पाण्यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. आता गुळाचं पाणी यामध्ये आपण टाकून देऊया. गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कचरा असेल तो गाळणीमध्ये राहतो. अशा पद्धतीने पूर्ण मी पाणी टाकून दिलं आहे. यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला छान, गॅस कमीच ठेवायचा आहे मिक्स होईपर्यंत. आणि खूप छान अशी टेस्टी recipe लागते मंडळी, मुलं खूप आवडीने खातील, दिसायलाही छान दिसते गुळामुळे. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि विलायची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊया आपण छान, म्हणजे एकदम टेस्ट छान लागते याची. आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता तयार झालेला आहे आपला हेल्दी मस्त असा नाश्ता. एका वाटीमध्ये मी थोडेसे काजू बदाम टाकून घेतले आहे बुडामध्ये आणि त्यावरतून आपण हे टाकून घेऊया. खूप छान अशी recipe लागते मंडळी, एकदम हेल्दी आणि पौष्टिक. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. टाकून झाल्यानंतर चमच्याने असं याला सर्व बाजूने एकसारखं करायचं आहे आणि एका दुसऱ्या डिशमध्ये अशी वाटी उलटी करायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी दिसत आहे, एकदम बेस्ट दिसत आहे आपली ही recipe. तुम्ही सुद्धा करून बघा, मुलांना खायला द्या आणि तुम्ही सुद्धा खा. तुम्हाला ही आजची recipe कशी वाटली मंडळी कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मंडळी आजची ही recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त छान स्वीट टेस्टी भन्नाट recipe मध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.